तर जय शिवराय मित्रांनो. देशातील लाखो करोड शेतकरी इथं PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि ते वाट इथं बघत आहेत. आणि बऱ्याच साऱ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, बऱ्याच साऱ्या वेब पोर्टलच्या माध्यमातून इथं सांगण्यात आलेलं होतं की 18 तारखेला हा निधी इथं वितरित केला जाईल. आणि अजूनही इथं भरपूर सारे न्यूज चॅनल इथं सांगतायत की या दिवशी हा हप्ता येईल, त्या दिवशी हा हप्ता येईल. पण इथं खरं काय आणि खोटं काय हे तर त्यांनाच माहिती. मित्रांनो, सध्या तरी PM आपले नरेंद्रजी मोदी हे सध्या तरी दौऱ्यावरती आहेत. तर ते बिहारच्या दौऱ्यावरती आणि वेस्ट बंगालच्या दौऱ्यावरती आहेत. तिथं ते काही ग्रामीण भागांमध्ये रोडांची कनेक्टिव्हिटी तिथं निर्माण करण्यासाठी गेलेले आहेत. काही ग्रामीण भागांमध्ये घरकुलाचे जे काही अनुदान आहे तर ते तिथं देण्यासाठी गेलेले आहेत. त्याच्या मंजुऱ्या तिथं देण्यासाठी ते तिथं मान्यता देण्यासाठी गेलेले आहेत. आणि सध्या तरी ते ह्या दौऱ्यावरती असताना त्यांनी कोणत्याही प्रकारची इथं घोषणा केलेली नाही की या दौऱ्यावरती असताना PM किसानचा येणारा हप्ता वितरित केला जाईल. सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरती देखील कोणत्याही प्रकारचं इथं अपडेट देण्यात आलेलं नाही आहे. तर मग ते PM किसानच्या ट्विटर हँडलवरती असेल किंवा मग वेबसाईटवरती असेल तर कोणत्याही प्रकारचा अपडेट इथं देण्यात आलेलं नाही. सध्या तरी हा निधी इथं सध्या तरी वितरित केला जाईल अशी कोणतीही शक्यता इथं दिसत नाही. त्यामुळे तर खोट्या वेबसाईटवरती जाऊन कुठे काही ना काही तुम्ही चुका करतात. इथं पोर्टलवरती सांगण्यात आलं, PM किसानचे जे काय मेन पोर्टल आहे तिथं सांगण्यात आलेलं आहे की जे काय फ्रॉड लोक आहेत, तर सध्या काय होतं, शेतकरी जो काय तर येणाऱ्या हप्त्याचा प्रतीक्षेमध्ये आहेत आणि शेतकऱ्यांना कशा प्रकारे लवकरात लवकर हप्ता मिळेल तर ह्या गोष्टींसाठी काही ना काही शेतकरी कोणत्या ना कोणत्या लिंकवरती जाऊन तिथं ते क्लिक करत असतात. त्यामुळे या गोष्टींसाठी इथं या गोष्टींपासून सावधान राहायचं आहे. त्यांनी सांगण्यात आलेलं आहे की अधिकृत वेबसाईटवरतीच जाऊन तुम्हाला तिथं क्लिक करून जे काय अपडेट्स आहे तर ते तिथं मिळणार आहे आणि येणारा हप्ता लवकरच मिळेल अशी आपली अपेक्षा आहे. आणि जेव्हाही हा निधी इथं वितरित केल्याची तारीख इथं जाहीर केला जाईल तर वितरित करण्याच्या 2 ते 3 दिवसा अगोदर याची तारीख जाहीर केल्या जातील. जेव्हा याची तारीख जाहीर केल्या जाईल आपण लवकरात लवकर त्याची अपडेट तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या मित्रांना देखील तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकता. भेटूया उद्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.